गणेशोत्सव, ईद ए मिलाद हे सण शांतता आणि सलोखा राखून आनंदाने साजरा करा. मोबाईलवर आक्षेपार्ह स्टेटस ठेवू नका. तसेच कोणत्याही धर्माच्या बाबतीत दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा घोषणा देऊ नका, अन्यथा कडक कारवाई करणार असल्याचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांनी केले असून गंगापूर येथे आयोजित शांतता समितीच्या बैठकीत उपविभागीय दिलीप भागवत बोलत होते. सणाच्या काळात मोबाईलवर आक्षेपार्ह स्टेटस ठेवू नका, तसेच कोणत्याही धर्माच्या बाबतीत दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा घोषणा देता कामा नये, अन्यथा कडक कारवाई करणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांनी सांगितलंय. दारू पिऊन गोंधळ घालणाऱ्याची गय केली जाणार नसून मिरवणुकीवेळी धार्मिक ठिकाणाचा आदर करावा, धार्मिक स्थळी चिथावणीखोर भाषण करू नये अशा नवीन नियमानुसार अनेक गुन्ह्यात शिक्षेचे प्रमाण वाढवण्यात आले असून त्यामुळे गणेशोत्सवासह सर्व सण कोठेही गालबोट न लावता शांततेत साजरे करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
धर्माचा जो हे आहे ते त्यांनी पाळावा आणि एकामेकाबद्दलचं प्रेम अशा वेळेस ठेवून कोणाच्याही धर्माला किंवा ह्याला इजा होणार नाही किंवा एखादा अपशब्द किंवा काही मन दुखावले जाणार नाही किंवा धार्मिक जे स्थळांचा काही विटंबना होणार नाही याची दक्षता आपण घेतली पाहिजे. यामध्ये आता जो परिस्थिती आजची आपली आहे, आपण सगळे सुशिक्षित आहोत, पूर्वीपेक्षा आपण खूप सु सुज्ञ झालो आहोत. आता असं कोणी अशिक्षित राहिलेलं नाही, तर परंतु त्याच्यामुळं शिक्षणाचं प्रमाण आपलं जास्त झाल्यामुळं म्हणजे आहे ते आपण सुशिक्षित झाल्यामुळं आपली जी विचारसरणी देखील त्या पद्धतीची असावी असं माझं म्हणणं आहे. त्यामुळं काही ज्या गोष्टी घडतात म्हणजे नेमकं सण उत्सवाच्या दरम्यानच काही गोष्टी घडल्या जातात आणि त्याचा उ विपर्यास केला जातो, तर त्यावेळेस आपण सर्व या ठिकाणी पदाधिकारी, मी आता या ठिकाणी जे प सहा महिने झाले तर मी पाहिलं हिंदूचे मुस्लिम कोणताही लीडर असो ते समजदारीने काम घेतात. दोन्ही प्रकारचे लोक काही दोन तीन मॅटर ह्या ठिकाणी झाले ते हँडल केले गेले. ते केवळ इथले हिंदू मुस्लिम जे समाजाचे जे पदाधिकारी आहेत, मौलाना हे असेल किंवा इथले जे इतर आपले धार्मिक हे जे लोक आहेत त्यांनी एकदम शांततेत भूमिका घेऊन ते संपवलेलं आहे. उद्रेक हा होत असतो, पण ते उद्रेक म्हणजे तुमच्या भावना ह्या भडकवल्या जात असतात, पण त्या भावनावर ताबा कसा ठेवायचा हे तुमच्या हातात असतं. त्यामुळं कारण हे जर झालं तर तुमचं इथलं जे आपलं हातावरचं पोट आहे काही लोकांचं, आपण काही लोक आहोत असं, परंतु काही गोरगरिबांचं त्यात नुकसान होतं. एकदा काही प्रकार घडला तर तो निपटवताना जर जास्त वेळ लागला तर लोकांना उपासमार खायची हे होऊन जातं. तर मला एवढंच म्हणायचं आहे की यावेळेस जे आपला जे सण उत्सव चालू होतील, मग मुस्लिम समाज असो, हिंदू समाज असो की इतर असो, तर यामध्ये आपल्याला सर्वांनी मिळून ते सणा उत्सवामध्ये सहभागी व्हायचं आहे, आनंदात ते पार पाडायचे आहे. कोणीही कोणत्याही प्रकारे काही ह्या ह्यातून काही कायदा सुव्यवस्थेचा परिस्थिती परिस्थिती निर्माण होईल किंवा कोणाचे मन दुखवले जाईल किंवा धार्मिक भावना दुखवल्या जाईल असं कृत्य करू नये. यामध्ये जास्तीत जास्त मी.
यावेळी तहसीलदार नवनाथ वाघवाळ, गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड, पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल झांजुर्णे तसेच या बैठकीला शहरातील गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह शांतता कमिटीच्या सदस्यांची मोठी उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.